वारद चाळ नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने मोठ्या जल्लोषात घटस्थापना मिरवणूक काढण्यात आली.
वारद चाळ नवरात्रोत्सव मंडळाच्या मिरवणुकीस दत्त चौक येथून सुरुवात झाली. माजी आमदार राजन पाटील आणि सुशीलकुमार शिंदे यांचे नातू शिखर पहारिया यांच्या हस्ते देवीची पूजा करून मिरवणुकीचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी माजी आमदार दिलीप माने, माजी महापौर महेश कोटे, मंडळाचे आधारस्तंभ चेतन नरोटे, अमोल शिंदे, प्रथमेश कोटे, पृथ्वीराज नरोटे, विनोद भोसले, सुरेश हसापुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दमदार आणि मर्दानी लेझिमचा डाव सादर करून लक्ष वेधून घेतलं. दरम्यान यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नातू शिखर पहारिया यांनी लेझिम खेळण्याचा आनंद लुटला.
आंतरराष्ट्रीय बलोमध्ये युवा नेतृत्व म्हणून ओळख आहे. सर्व आलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत आहे.